ते पंचवार्षिक नि निवडणूक दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस, तर यामध्ये कर्मवीर परिवार पॅनलला मतदारांनी भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आम्ही जे उद्दिष्ट समोर ठेवलेले आहेत ते पूर्ण करण्याचे मी पूर्ण करण्याचे मी वचन देतो. धन्यवाद.
विजयाचे श्रेय कुणाला द्या?
विजयाचे श्रेय सर्वच झटणाऱ्या लोकांना देईन. मी काय मी काय फार फिरलो नाही आणि डॉक्टर यादवांचं वरद हस्त आमच्या डोक्यावर असल्यानंतर काही प्रॉब्लेम राहत नाही.
पुढील ध्येय धोरण काय?
चालू आहे आता आता तंत्रज्ञान विकसित करायचं, बँकेमार्फत PhonePe, Q R coding, net banking ह्या ज्या गोष्टी आहेत.
A T M.
एक एक विरोधकांसाठी काय संदेश द्याल आत्ताच्या पॅनलच्या?
नाही, आमची
खालच्या पातळीला जाऊन प्रचार केला म्हणून सांग विचारतोय प्रश्न.
नाही, त्यांनी आमची मैत्रीपूर्णच लढत होती. त्यांची पातळी कसं असतं ते मित्र कोण आहे ठरवण्यापेक्षा शत्रू कोण आहे हे ठरवणं फार महत्त्वाचं असतं. कारण शत्रू ज्या तळाला जा जाऊ शकतो तिथपर्यंत तुम्ही जाऊ शकता का हे ठरवावं लागतं. मित्र करणं फार सोपं आहे, पण
तुम्ही प्रचाराच्या दिवशी तुम्ही एक टी शर्ट घातला होता, तुम्ही कायदे में रहो रहोगे तो फायदे में रहोगे. त्या
आहे ते माझ्याकडे आहे, ते भरपूर आहेत माझ्याकडे तसे.
आणि ठेवीदारांचं न सभासदांचा काय, त्यांच्याबद्दल काय मनोगत आहे?
हां हां
ठेवीदार सभासद त्यांच्याबद्दल तुमचं मनोगत काय असेल?
ठेवी ठेवीदारां सहकार सर्वांचंच आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. ठेवीदारच नुसते नाही, कर्जदार आणि सामान्य जे सभासद आहेत त्या सर्वांचंच आम्हाला सहकार्य.
थोडक्यात विश्वासार्हता सिद्ध केली.
हां, आम्ही विश्वासार्हता सिद्ध केली. विरोधक म्हणण्यापेक्षा मित्रपक्षांचे आरोप किंवा बोलथापांना मतदार बळी पडले नाहीत, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे परत एकदा अभि आभार मानतो.
धन्यवाद. ओके.
धन्यवाद.
आपण बघताय अशा प्रकारे कर्मवीर परिवार पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झालेले आहेत.
हे आहेत नवनिर्वाचित.
नवनिर्वाचित संचालक किरण गाडवे सर, आपली प्रतिक्रिया.
अ, शिवशक्ती अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या या निवडणुकीमध्ये सभासदांनी कर्मवीर परिवार पॅनल, त्याचे पॅनल प्रमुख आदरणीय डॉक्टर बुरगुटे साहेब यांच्या नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास टाकलेला आहे आणि बँकेच्या इथून पुढच्या सर्वच विकासामध्ये आदरणीय डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर आदरणीय डॉक्टर बी वाय यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बँक अतिशय उत्तम पद्धतीने इथून पुढच्या कालावधीमध्ये सभासदांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवून अतिशय उत्तम पद्धतीने व्यवहार आणि जे काय आमच्या मित्रपक्षांच्या वतीने आरोप केले होते त्या आरोपामध्ये तथ्य नाही हे या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे. सर्व सभासदांचा मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण इथं बघू शकताय
बुरगुटे मॅडम, बुरगुटे मॅडम,
इथं बघू शकताय अशा प्रकारे मतदान संपलेले आहे.
ए ओंकार,
अरे मला नाही माहिती बाबा काय बोलायचं.
प्रतिक्रिया द्या हो तुमची पहिली प्रतिक्रिया. महिला उमेदवार म्हणून पहिल्यांदा संचालक म्हणून जातात, त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
खूप आनंद होतोय. जास्त आनंद तेव्हा होईल जेव्हा आमच्या पूर्ण पॅनलचा रिझल्ट बाहेर येईल. आता फक्त महिलांचा आलाय, जेव्हा पूर्ण येईल तेव्हा आनंद द्विगुणित होईल.
सर्व उमेदवार विजयी झाले असं आघाडीवर असून
आघाडीवर आहेत.
आघाडीवर आहेत.
बोरगुडे साहेबांना
आघाडीवर आहे त्याच्यासाठी त्याच्यातच जास्त आनंद आहे, फक्त महिला म्हणून आम्ही निवडून आल्यापेक्षा.
तुम्ही यंग जनरेशनमधनं येत आहे, तुम्ही काय वेगळं देण्याचा प्रयत्न कराल? कारण नॅशनलाइज बँकामध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. आता तुम्ही संचालक म्हणून जात आहे,
हो, पण याच्यासाठी आधी ना संचालक म्हणून माझी जबाबदारी राहील की मी अभ्यास करावा. हे क्षेत्र माझ्यासाठी नवीन आहे. मी एक डॉक्टर आहे. बँकिंग क्षेत्र माझ्यासाठी खूप नवीन आहे. तर मी तुम्हाला एवढं सांगेन की मी या क्षेत्राचा जसं मी माझ्या डॉक्टरकीचा अभ्यास केला तसा करेन आणि मॅक्झिमम माझा आउट इनपुट या क्षेत्रामध्ये देण्याचा प्रयत्न करेन.
तरुणांना तुम्ही अं, याच्यामधनं नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी बँकेच्या मार्फत द्याल का?
मी तुम्हाला तेच सांगते, त्याच्याबद्दल उगाच मोकाम मत देण्यापेक्षा मी त्याचा अभ्यास करेन आणि मग तुम्हाला देईन.
Okay, thank you madam.
ए ओंकार,
हां, सांगा, बाईट द्या तुमची तुमची प्रतिक्रिया सांगा.
डाळे सरांचं झालं बरं. काय मग काय सांगू?
आज अं, तुमच्या
काय नाही, अर्थकारण आणखीन सक्षम करण्यासाठी कटिबद्ध आहोत. कर्मवीर परिवार पॅनल.
इतके वर्ष झालं तुम्ही संचालक आहात बँकेवर, आता तुम्ही बदल काय कराल? नवीन गोष्टी द्याव्या लागतील तुम्ही.
नवीन आता नवीन जनरेशनला बरोबर घेऊन काम करणार.
तुम्ही जो वचननामा दिला त्यातले सगळे कामं करणार.
हो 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 शंभर टक्के.
सभासदांना काय संदेश द्याल याच्या मार्फत?
युवा वर्गासाठी काम करणार आहे. आर्थिक महामंडळाला संलग्न होणार आहे बँक आता. शासकीय सगळे प्रकरण आपल्या इथं होतील.
हो, इथे.
बोला की सर.
काय आता तुमचं पॅनल विजयाच्या
हो, येस,
हो, मग.
दिशेने, हां, तर काय सांगाल तुम्ही आता नवीन सभास सभासद जे आहेत त्यांच्यासाठी काय वेगळं कराल?
पॅनल निवडून आलं.
डॉक्टर साहेबांनी सांगितलं की ते टेक्नॉलॉजी आणतील, तसं तुम्ही काय सांगाल की तुम्ही काय द्याल नवीन बँकेच्या मार्फत आता?
नाही, नवीन सभासदाला काय जेवढ्या अ, जास्तीत जास्त सवल अ, सोयी सुविधा देता येईल तेवढा बँक प्रयत्न करणार आम्ही. ज्या काय त्रुटी आहेत किंवा ज्या आहेत त्या सुधारण्याचा प्रयत्न आणि नवीन सुविधा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करू.
वचननामा शंभर टक्के पूर्ण करणार का?
हा,
जो वचननामा दिलाय तो शंभर टक्के पूर्ण करणार का?
प्रयत्न करू.
हो, करणार.
करणार. हॅलो, चौदाशे पंधरा.
काय?
नमस्कार.
मोठं.
नमस्कार. आज शिवशक्ती नागरी सहकारी बँकेच्या ज्या निवडणुकीत डॉक्टर माननीय शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर बी वाय यादव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व पॅनल प्रमुख माननीय आदरणीय डॉक्टर बुरगुटे सर यांच्याखाली जो सभासद बंधूंनी आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल आम्ही सर्व संचालक मंडळ अ, सर्व सभासदांचे आभार व्यक्त करतो.